काहीच दिवसापूर्वी asia_power_index नावाचा एक अभ्यास, एक रिपोर्ट पब्लिश केला गेला आहे. लोवी इन्स्टिट्यूट नावाच्या एका ऑस्ट्रेलियन थिंक टँककडून हा रिपोर्ट दरवर्षी दिला जातो. या रिपोर्टमध्ये भारताला पहिल्यांदा जगातली मेजर पॉवर असं संबोधण्यात आलंय. याचा अर्थ असा होतो की जगातल्या ज्या मोठ्या मोठ्या सत्ता आहेत त्याच्यामध्ये मग सगळ्या पद्धतीची पॉवर बघितली जाते. असं नाही की फक्त military पॉवरबद्दल आपण बोलतोय, या सर्व पद्धतीच्या पॉवरबद्दल बोलतोय, ज्यामध्ये military पॉवर आली, इकॉनॉमिक पॉवर आली, देशाची स्टॅबिलिटी आली, या सगळ्या गोष्टी आल्या. त्यामध्ये भारताला तिसरं स्थान मागच्या वर्षीच मिळालेलं होतं, पण या वर्षी त्याला मेजर पॉवर असं म्हटलंय, मागच्या वर्षी मिडल पॉवर असं म्हटलं होतं. त्यामुळं भारताची जे स्टेटस आहे ह्या स्टेटसमध्ये वाढ झालेली आहे आणि हे होण्याचं महत्त्वाचं कारण आहे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचा जो विजय झालाय, ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या मिलिटरीनं जे करून दाखवलंय, जी शस्त्रास्त्र, ज्या पद्धतीचं प्रदर्शन भारतानं इथं केलं, त्याचा परिणाम या रिपोर्टमध्ये स्पष्ट दिसतोय आणि त्या रिपोर्टमध्ये देखील तसं म्हटलंय. नेमकं काय काय घडलंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Lowy institute दरवर्षी asia_power_index जाहीर करत असते. त्यामध्ये सर्वात पहिल्या स्थानावरती अमेरिका आहे. अमेरिकेचे जे पॉइंट्स आहेत ते जवळजवळ आहेत ऐंशी पॉईंट पाच. त्यानंतर आहे चीन, चीनकडे आहे त्र्याहत्तर पॉईंट पाच पॉईंट्स आणि तिसरा आहे भारत चाळीस पॉईंट्सवरती. आता तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न असा पडेल की asia_power_index असं नाव असेल तर यामध्ये अमेरिका कशी काय? भलेही अमेरिका या खंडात नसला तरी अमेरिकेचा आशिया खंडामध्ये चांगला बेस आहे. त्यांच्याकडं अनेक ठिकाणं आहेत जिथून ते शस्त्रास्त्रांचा हल्ला करू शकतात, मारा करू शकतात. त्यांच्याकडं मिलिटरी बेस मध्य पूर्वेत आहेत, इंडो चायनामध्ये, समुद्रामध्ये, फिलिपाईन्स वगैरे सारख्या देशांमध्ये आहेत, जपानमध्ये, साऊथ कोरियामध्ये त्यांचा प्रेझेन्स आहे. म्हणजे जवळजवळ भारताच्या आजूबाजूला सर्व देशांमध्ये त्यांचा प्रेझेन्स आहे. त्यामुळं अमेरिका ही आशिया खंडात सुद्धा एक मोठी पॉवर आहे. त्यामुळं अमेरिका सगळ्या टॉपवरती आहे, त्यानंतर चीन आहे आणि त्यानंतर भारत आहे. भारताला यामध्ये चाळीस पॉईंट्स मिळालेले आहेत आणि याच्यामध्ये जे पॉईंट मार्किंग सिस्टीम केले त्या मार्किंग सिस्टीममध्ये फक्त military पॉवर बघितलेली नाही, तर यामध्ये बघितलं की इकॉनॉमिक स्टॅबिलिटी कशी आहे, त्या देशाची इकॉनॉमिक ग्रोथ कशी आहे. आजच आम्ही एक व्हिडिओ केलाय, त्यामध्ये सांगितलं की भारताची मागच्या क्वार्टरमधली इकॉनॉमिक ग्रोथ ही आठ पॉईंट दोन पर्सेंट आहे, जी मागच्या जवळजवळ दीड वर्षांच्या पेक्षा सर्वात जास्त आहे. त्यामुळे इकॉनॉमिक ग्रोथ कशी आहे, इकॉनॉमिक स्टॅबिलिटी कशी आहे देशातली, याच्याशिवाय दुसरी गोष्ट बघितली जाते ती म्हणजे military पॉवर कशी आहे, मिलिटरी कपॅबिलिटी काय आहे, ती देखील भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान दाखवलेली होती. एक आणखी महत्त्वाचा फॅक्टर इथं बघितला जातो की या देशाचा कल्चरल इन्फ्लुएन्स बाकीच्या शेजारच्या राष्ट्रांच्या वरती किती आहे. जसं भारताच्या हिंदी भाषेचा म्हणा किंवा भारताच्या जे वेगवेगळे चित्रपट आहेत ते वेगवेगळ्या देशांमध्ये रिलीज होत असतात, त्याचा देखील प्रभाव असतो. ही एक सॉफ्ट पॉवर आहे, ती देखील बघितली जाते. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे टेक्नॉलॉजी. भारत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये जगातल्या वर्ल्ड लीडर्सपैकी आहे, ही देखील गोष्ट इथं महत्त्वाची ठरते. या सगळ्या फॅक्टर्समुळे भारताचा स्कोअर आता चाळीसच्या वर गेलाय आणि भारताला आता मेजर पॉवर म्हटलं गेलंय. चाळीसच्या खाली जेव्हा स्कोअर असतो तेव्हा त्याला मिडल पॉवर म्हटलं जातं. पूर्वी भारत मिडल पॉवर होता दोन हजार तेवीस पर्यंत, चोवीस पर्यंत, त्यानंतर दोन हजार पंचवीसला आता तो मेजर पॉवर झालाय. चीन आणि भारत यामध्ये अजून सुद्धा बरंच अंतर आहे, कारण भारत चाळीस वर आहे, चीन त्र्याहत्तर वरती आहे. पण हे जरी असलं तरी भारत ज्या पद्धतीनं विकास करतोय, ज्या पद्धतीनं पुढे जातोय आपल्या या ग्रोथमध्ये, त्यावरून एवढं तरी लक्षात येते की लवकरच भारत चीनला पकडू शकतो आणि नंतर अमेरिकेपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. त्या गोष्टी अर्थात त्याला खूप जास्त वेळ जरी लागणार असला तरी किमान भारताला रशिया आणि जपानच्या वर या लिस्टमध्ये ठेवलं गेलंय, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण रशिया पाचव्या स्थानावर आहे, जपान चौथ्या स्थानावर आहे आणि भारत तिसऱ्या स्थानावर आहे. या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की भारताची जी मिलिटरी कॅपॅबिलिटी आहे, म्हणजे क्षमता जी आहे भारताच्या लष्कराची, ती मागच्या काही वर्षांपासून सतत वाढत गेलेली आहे आणि आत्ताच झालेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं ही त्यांची क्षमता सिद्ध देखील केलेली आहे. म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान काय झालं, पाकिस्ताननं भलेही कितीही टिमकी वाजवली की आम्ही सहा विमानं पाडली आणि काय झालं, तरी भारतानं हे सिद्ध केलेलं आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचा विजय झाला आहे. फक्त सोशल मीडियावर किंवा प्रोपागेंडा वॉरमध्ये आम्ही जिंकलो म्हणण्यात काही अर्थ नसतो, असा एक महत्त्वाचा जगातला रिपोर्ट सांगतोय की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं आपली ताकद दाखवली होती. अर्थात भारत इथं जिंकला होता, म्हणूनच भारताचे हे सगळे पॉइंट्स वाढलेत आणि म्हणूनच या लिस्टमध्ये भारत एक मेजर पॉवर आता ठरलाय. यामध्ये अमेरिकेचं काय होतंय, तर अमेरिकेचा जरी यामध्ये अजून ऐंशी सारखा स्कोर असला तरी अमेरिकेचा स्कोर मागच्या वर्षी चौऱ्याऐंशी होता दोन हजार चोवीस मध्ये, जो आता कमी झालेला आहे. म्हणजे अमेरिकेचा जो डॉमिनन्स आहे तो थोडासा कमी होत चाललाय डोनाल्ड ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये आणि त्याला डोनाल्ड ट्रम्प स्वतः जबाबदार आहेत, कारण त्यांनी जगभरातल्या अनेक देशांच्या बरोबर आपले संबंध बिघडवलेले आहेत आणि यामध्ये इकॉनॉमिक रिलेशन्सला देखील वेगळे पॉइंट्स आहेत. या पॉवर इंडेक्समध्ये ज्या देशाच्या आसपासच्या देशांच्या बरोबर जे संबंध आहेत ते देखील महत्वाचे ठरतात. जसं चीनचे त्यांच्या जवळच्या सगळ्या शेजारी राष्ट्रांच्या बरोबर अतिशय वाईट संबंध आहेत, त्यामुळे चीनचे पॉइंट्स त्या एका फॅक्टरमध्ये कमी होतात, पण तरीही चीनची मिलिटरी कॅपेबिलिटी किंवा इकॉनॉमिक ग्रोथ ही खूप जास्त असते, त्यामुळे चीन अजूनही सेव्हन्टी थ्री या स्कोरवरती आहे. त्यामुळे चीन आणि अमेरिकेमध्ये आता थोडंसंच अंतर शिल्लक राहिलं असलं तरी चीन सहजपणे अमेरिकेला क्रॉस करू शकणार नाही असं सध्या तरी दिसतंय. यामध्ये भारतासाठी काय महत्वाचं आहे, तर भारतानं आपला जो स्कोर आहे तो वाढवला पाहिजे. या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की भारताचा स्कोर जरी चाळीस असला तरी भारताचं पोटेन्शियल हे खूप जास्त होतं आणि भारतानं ते युटिलाइज केलेलं नाही. म्हणजे भारतानं जर आपला संपूर्ण जे रिसोर्सेस आहेत ते वापरले, आपली जी डी पी ग्रोथ सुधारली, आपले इतर राष्ट्रांच्या बरोबर असलेला व्यापार सुधारला आणि भारताच्या मिलिटरीच्या ताफ्यामध्ये आणखी काही विमानं, आणखी काही चांगली शस्त्रास्त्र जसं की air defence system G S four hundred आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरली होती, अशा सगळ्या मिलिटरी सिस्टीम्समध्ये जर भारतानं सुधारणा केली तर भारत नक्कीच या चाळीस स्कोअरवरून पुढं जवळजवळ पन्नास साठपर्यंत सहज जाऊ शकतो असं या रिपोर्टमध्येच म्हटलेलं आहे. त्यामुळे भारत येणाऱ्या काळात हा रिपोर्टमध्ये सुधारणा करेल. आणि आजूबाजूचे आपले जे देश आहेत, तुम्हाला अजूनपर्यंत एक गोष्ट मी सांगायची विसरलो की पाकिस्तान या लिस्टमध्ये कुठं आहे, तर पाकिस्तान या लिस्टमध्ये आहे सोळा नंबरला, भारत आहे तीन नंबरला. पाकिस्तान सोळा नंबरला आहे, पाकिस्तानचा स्कोअर आहे चौदा. त्यामुळे पाकिस्तानला भारतापर्यंत यायला कदाचित पुढची चारशे वर्ष लागतील, तोपर्यंत भारत अजून जास्त पुढे गेलेला असेल. त्यामुळे पाकिस्तान भारताला कधीही कॅच करू शकणार नाही. अर्थात या सगळ्या इतर अनेक गोष्टींचा विचार केला असला तरी पाकिस्तान ही भारताची एक नेहमीची अडचण आहे आणि त्याच्याशी आपल्याला सामना करावाच लागतो, कारण भारत इकॉनॉमिकली कितीही स्ट्रॉंग असला तरी आपला शेजारी असा असेल तर अर्थातच भारताला त्या शेजाऱ्याकडे नेहमी लक्ष ठेवून राहावं लागतं. पण हे काही असलं तरी आंतरराष्ट्रीय पटलावर भारताची जी इमेज आहे ती इमेज सुधारण्यासाठी, भारतीय मार्केटची अवस्था आणि भारतीय मार्केटची इमेज सुधारण्यासाठी या सगळ्या महत्त्वाच्या रिपोर्टचा भारताला उपयोग होईल. भारत सरकारला देखील हा रिपोर्ट अत्यंत फेवरेबल असाच आहे, त्यामुळे या रिपोर्टचं सगळे लोक स्वागतच करतील. पण त्यामुळे या रिपोर्टमध्ये ज्या काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत, जसं की भारत आपलं पोटेन्शियल वाढवू शकतो वगैरे, या गोष्टींच्यावर येणाऱ्या काळात काम करायला लागेल आणि या रिपोर्टमध्ये आपला स्कोर वाढवावा लागेल. पण सध्या तरी भारत एक मेजर पॉवर झाला आहे आणि सगळ्या जगानं मान्य केलंय, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.